चला मैत्रिणी, आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. हा व्हिडिओ गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळचा आहे. सकाळी सकाळी छान अशी रांगोळी काढली आणि रांगोळी काढल्यावर खरंच मन असं प्रसन्न होतं दारामध्ये रांगोळी बघूनच आणि छान वाटते. मग नंतर चला बाकीचे कामंसुद्धा होती, ती कशी सुरुवात केलेली होती मी. आणि सर्वात पहिले मी आहे ना हा एक छान हार बनवून घेते म्हटलं देवीला, कारण आज भवानी आईचं थोडंसं कौड वगैरे करायचं असते. पुरणपोळी वगैरे आधीच्या दिवशी पुरण करून ठेवलं होतं. आणि हे पांढरे फुलं आहे ना मला खूप आवडतात. सगळी झाडं आहे पण हे झाड आहे ना असं मोठं बाहेर वगैरे लावलं की होते आणि त्याचीच कमी आहे बागेमध्ये. छोट्या कुंडीत लावलेलं आहे पण ते आता मोठ्या ह्याच्यात कसं लावता येईल ते बघेल मी, कारण हे फुलं मला खूप लागतात. कधी आता सणवाराची सुरुवात झालेली आहे, कधी गणपती तर आता देवी असं चालू राहील, त्याच्यामुळं मग हे झाड असलं की बरं राहते हारं करायला. हारं पण खूप छान होते. आनंद मिळवण्यासाठी आहे ना दुसऱ्याला जेवढा आपण आनंद देतो ना तेवढा आनंद आपल्याला मिळत असते. तुम्ही याचं उदाहरण बघा तर झाडाकडनं आपण बघू शकतो. झाडं बघा कितीदा लोकं त्याचे फांद्या तोडतात पण ते अजून डबल उमलून फुलून ते आपला आनंद व्यक्त करत असतात. हेच गोष्ट नाही, ते एखादे आपण फळं तोडतो, खाली आंबे वगैरे ते पडतात खाली आणि आपण सुद्धा ते खाऊन टाकतो, पण त्याचा तो दुःख न मानता परत त्याच्यात उमलून नवीन रोपटे तयार होते. म्हणजे आनंद ते घेता आला पाहिजे आणि ते आपल्याला शिकवत असतात निसर्ग बऱ्याच गोष्टीतून. आणि जेवढं तुम्हाला कोणी कमी हे करेल ना लेखेल तर तेवढं जास्त उमलायचं, हे सुद्धा ते आपल्याला सांगत असतात. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून आपण काही ना काही बोध घेतला ना तर खूप छान असते. सर्व काही करायचं पण कोणाचं मन दुखवणं सर्वात मोठं पाप आहे असं मला वाटते. जेवढं होईल तेवढं दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न करायचा, कारण आपण दुसऱ्याचं मन दुखवून काही काही लोकं आनंदी राहतात, ते कसे राहू शकतात काय माहीत. कारण आपल्याच्यानं थोडंसंही कोणाचं मन दुखलं ना तर आपला दिवससुद्धा चांगला जात नाही, आपल्याला वाईट वाटते, कशाला आपण असं करायचं, अशा सर्व गोष्टी असतातच. आता सकाळी सकाळी हार माझा झालेला होता आणि हार झाल्यावर मी पूजा वगैरे सर्व केलेलं होतं, पण हे सर्व दाखवण्याचं राहून गेलं, कारण अचानकच स्वयंपाक करता करता पुरणपोळीचा स्वयंपाक आधीच जास्त होता, सर्व पदार्थ राहतात, कढी वगैरे हे सर्व करायचं असते, वडे वगैरे देवीसाठी, त्याच्यामुळं मग त्यालाच वेळ लागला आणि त्याच्यासोबत आहे ना मला जावं लागलं बाहेर, त्याच्यामुळं मग बाकीचं दाखवण्याचं राहूनच गेलं. आणि नंतर होईल तेवढे थोडेसे फुलं तोडले. यावेळेस आहे ना बाजारातून फुलेच मिळाले नाही. मी झाडावरची फुलं असेच राहू देत असते. जेव्हापासून झाडांची पूजा करायला लागली, म्हणजे झाडं लावायला लागली, त्यांची सेवा करायला लागली, तेव्हापासून फुलं आहे ना झाडावरच अजून छान वाटतात. तोडले तरी थोडेसेच तोडा वाटतात, बाकीचे झाडावरच छान वाटतात. आणि पूजेसाठी म्हटलं चला थोडेसे तोडून घेऊयात, कारण फुलं भेटत नाही, नाहीतर मी बाहेरूनसुद्धा आणते. आता काहीतरी असे वेगळे झाडं पांढरे फुलं वगैरे ठेवावं लागेल, त्याच्यामुळं ते फक्त पूजेसाठी वापरत जाईन मी.
या निमित्तानं सर्व बागसुद्धा पाहणं होते. एक निमित्त राहते माझं फुलं तोडण्याचं, पण बागेमध्ये यायला मला खूप जास्त आवडते. झाडासोबत बघत राहणं, ते उमललेल्या फुलांचा आनंद घेणं, आजूबाजूचे पक्षी बागडताना बघणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टीत मला आनंद मिळतो. आनंद ह्या साध्या गोष्टीत असते आणि तो जर घेतला ना, पण साधं वागणं मात्र कठीण असते. ह्या सर्व गोष्टी ज्यांना जमतात ना ते नेहमी जीवनात आनंदी राहतात. आणि आज म्हटलं चला आनंदाविषयी थोडंफार बोलूया. आणि बघा आता ह्या मंजुळ्यासुद्धा तुळशीला भरपूर बहरल्या आणि ह्या तोडल्यामुळे काय होते, झाड छान होते. नाही तर मग झाडांना असं वाटते आपली वाढ आता झालेली आहे, आपल्याला बी बी आणि फूल यायला लागलेलं आहे या पद्धतीने.
मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं मनापासून नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. फुलं तोडायला आले होते बघा, असे खूप छान फुलं तोडले. गोकर्णाचे फुलं तितके सुंदर दिसत नाही आणि यावेळेस भरपूर असे लागतात म्हणून हे तोडले. आणि हे पण तोडले, पिटूनी आहे जांभळा, आणि थोडेसे तुळशीचं तोडलेलं आहे. चला तर पूजाचे आवड. चला मैत्रिणींनो, मला तुम्हाला हे दाखवायचं होतं बघा, हे ग्रीटिंग किती सुंदर केलेलं आहे माझ्या मुलांनी आणि हे त्यांना माझ्यासाठी दिलं आहे माझ्या वाढदिवसाला गिफ्ट म्हणून. बघा छान बनवलं. मुलं असं काही करतात ना, त्याचा खरंच खूप जास्त आनंद मला झाला. आणि त्याच्यापेक्षा हे हाताने केलेलं त्याचं वेगळीच गोष्ट असते. आणि सकाळी सकाळी तो करत होता, मी त्याला विचारलं, अरे बाळा म्हटलं काय करते, म्हणे टीचरनं सांगितलं म्हणे, जी माझी सर्वात चांगली टीचर आहे ना म्हणे, तिच्यासाठी मी बनवतो म्हणे. मग नंतर मला दिलं तर मला खरंच खूप आनंद झाला. आपण असं घरी करतो ना तर मुलंसुद्धा करत असतात. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. पण पहिलं वंदन मी त्यांना करते जे जे माझे आई वडील, त्यांनी मला लिहायला, बोलायला, वाचायला आणि सोबत चांगले संस्कार द्यायला शिकवलेलं आहे. त्यांना तर मनापासून मी शुभेच्छा देते. पण सगळ्यात जास्त मी शुभेच्छा सर्वांनाच देते आहे ज्यांनी मला थोड्या थोड्या गोष्टीमधून आपण प्रत्येकाकडनं काही ना काही शिकवत असतो, त्या सर्वांना ज्याच्यापासून मी काही ना काही शिकले त्या सर्वांना मनापासून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
माझी दिनचर्या, माझे विचार, माझी पूजा तुम्हाला आवडत असेल ना, चॅनलला एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडत असेल तर करा, नको आवडत तर नका करू.